दिल से बोल, मागचे बोला, अरे मागचे बोला, पुढचे बोला,
आपल्याला आठवत असेल, सुरुवातीला आम्ही संघर्ष यात्रा काढली त्यावेळेस सरकारने कर्जमाफीच्या बद्दल आम्ही योग्य वेळ आल्यानंतर कर्जमाफी करू असं सांगितलं, परंतु नंतर वातावरण ज्यावेळेस तयार झालं महाराष्ट्रात त्यावेळेस या सरकारला कर्जमाफीचा निर्णय घ्यावा लागला. आमचं तर म्हणणं आहे की सुरुवात जी झाली, जे सरकार सुरुवातीच्या काळामध्ये म्हणत होतं की हल्लाबोल संघर्ष यात्रेच्या निमित्तानं आम्ही योग्य वेळ आल्यानंतर कर्जमाफी देऊ, त्यांना कर्जमाफी द्यायला भाग पाडलं, वातावरण तयार झालं, ते त्याच्यामुळं झालं संघर्ष यात्रेमुळं. आता पण हल्लाबोल आंदोलनाच्या निमित्तानं आम्ही नागपूरला ज्यावेळेस सुरुवात केली त्यावेळेस आम्ही समारोप केल्यानंतर सरकारने सभागृहामध्ये बोंडअळीच्या बद्दलची नुकसान भरपाई आणि धानावर आलेल्या तुडतुड्याच्या करता मदत ह्या सगळ्या बाबतीमध्ये त्या ठिकाणी त्यांना घोषणा करावी लागली, त्याच्याबद्दल मदत त्यांना जाहीर करावी लागली. आताच्या हल्लाबोल आंदोलनाच्या निमित्तानं सरकार कुठल्या गोष्टी करायला तयार नाही, म्हणून सरकारला जाग आणण्याच्या करता आणि जनतेच्या पण ह्या गोष्टी लक्षात आणून देण्याच्या करता विरोधी पक्ष म्हणून आम्हाला आमचं काम करणं आमचं कर्तव्य आहे. सध्या रब्बीचा हंगाम चालू असताना माझ्या शेतकऱ्यांच्या विजेचे कनेक्शन मोठ्या प्रमाणावर तोडायचा धडक कार्यक्रम या भाजपा शिवसेनेच्या सरकारने चालवलेला आहे आणि ते काम त्यांनी ताबडतोब थांबवलं पाहिजे. हे थांबवलं नाही तर सरकारच्या मंत्र्यांना मग महाराष्ट्रामध्ये फिरता येणं देखील मुश्किल होईल.